महायुतीचे हेमंत गोडसे हे खासदारकीची हॅट्रिक करणार की महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे यांच्या गळ्यात विजयाची माळ पडणार या प्रश्नाचं कोडं अखेर मंगळवार दिनांक चार जून रोजीला सुटला. नाशिक लोकसभा निवडणुकीत समस्त नाशिक जिल्हा हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे निकालात दिसून आले. सकाळी मतमोजणीला सुरुवात झाल्यापासून राजाभाऊ वाजे यांनी मोठी आघाडी घेतल्याचे दिसून आले. कुठल्याही फेरीत हेमंत गोडसे हे राजाभाऊचे लीड कमी करण्यात यशस्वी होताना दिसत नव्हते. दहाव्या फेरीनंतर राजाभाऊ वाजे यांनी चौऱ्याण्णव हजार मताची आघाडी घेताच समर्थकांचा जल्लोष झाला. अठराव्या फेरीत तर एक लाख अठ्याहत्तर हजारांचा भरभक्कम लादने तर राजाभाऊ वाजे यांच्या विजयावर शिक्कामोर्तब केला. तर शेवटच्या फेरीत राजाभाऊ यांना सहा लाख सोळा हजार चारशे अठ्ठावीस मते मिळून त्यांचा एक लाख एकसष्ट हजार सातशे मतांनी दणदणीत विजय झाला. सुरुवातीला पोस्टल मतदान उघडल्यानंतर वाजे यांची आघाडी कायम राहिली. पहिल्या फेरीपासून मिळवलेला लीड वाजे यांनी दहाव्या फेरीपर्यंत कायम ठेवत चौदाव्या फेरीत वाजे यांनी एक लाख सत्तेचाळीस हजार बारा मतांची आघाडी घेतली. हा लीड राखत अठराव्या फेरीत राजाभाऊ वाजे यांनी एक लाख अठ्याहत्तर हजार मतांची गोळाबेरीज केली. राजाभाऊ वाजे यांच्या विजयाची खात्री पटताच सिन्नर, इगतपुरी, नाशिक लोकसभा मतदारसंघातल्या विविध भागात एकच जल्लोष सुरू झाला तर महायुतीच्या गटात सन्नाटा पसरला. कार्यकर्त्यांनी मतमोजणी केंद्रातून काढता पाय घेतला. निवडणूक जाहीर झाल्यापासून नाशिक लोकसभा मतदारसंघात चर्चेचे मुद्दे हे स्थानिक प्रश्नावरच घुमले. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सर्वात पहिले राजाभाऊ वाजे यांची उमेदवारी जाहीर करून बाजी मारली होती. शिवसेना शिंदे गटाची सुरुवातच अडकत झाली होती. अगदी उमेदवार जाहीर करण्यावर बरेच कथाकूट झाली, बरीच नावे चर्चेत आली. हा ना करता शेवटी हेमंत गोडसे यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली. राजाभाऊ वाजे यांनी सुरुवातीपासूनच प्रचारात आघाडी घेतली होती. त्या मानाने गोडसे मागे पडले होते. जेवढे दिवस मिळाले त्या दिवसात गोडसे यांनी प्रचाराचा जोर वाढवला. हेमंत गोडसे यांच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी दोनदा तीनदा नाशिकमध्ये तळ ठोकला होता. रॅली काढून वातावरण निर्मिती केली. नितीन गडकरी यांनी देखील सभा घेऊन पाठबळ दिले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिंडोरी व नाशिक लोकसभेसाठी पिंपळगाव येथे दोन्ही उमेदवारींसाठी सभा घेतली. दुसरीकडे महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी शरद पवार, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या प्रचार सभा झाल्या. ईडी, सीबीआय पक्ष फोडाफोडी हे मतदारांना रुचले नसल्याचे राजाभाऊ वाजे यांच्या विजयातून सिद्ध झाले.
हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेवटच्या टप्प्यात शहरातून रॅली काढली. या रॅली दरम्यान शिंदे व ठाकरे गट आमनेसामने झाले. बरीच वादावादी झाली. मुख्यमंत्र्यांनी गोडसे यांच्यासाठी पूर्ण ताकद लावली होती. दोनदा नाशिकमध्ये हजेरी लावली. मेळावा, रॅली घेऊनही हेमंत गोडसे यांच्या पदरात काही लाभ पडला नाही. शेवटी राजाभाऊ वाजे यांच्या विजयावर नाशिककरांनी शिक्कामोर्तब करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाने केलेल्या राजकारण सर्वसामान्यांना पचनी न पडल्याचे दाखवून दिले. सिन्नरला राजाभाऊ वाजे यांच्या पत्नीने घेतलेल्या मेहनतीला मतदारांनी देखील भरभरून साथ दिल्याचे या निकालातून स्पष्ट झाले. एस सी एन न्यूजसाठी प्रवीण जाधव, ऋषिकेश घोलप, सचिन सोनवणेसह गणेश शिंदे.
नाशिक लोकसभा मतदारसंघाची निवडणुकीचे निकाल जवळपास लागले असून आतापर्यंतच्या फेऱ्यांमध्ये राजाभाऊ वाजे यांना एक लाख सत्याऐंशी हजार मताचा आघाडी आहे. कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत, हितचिंतकांनी केलेले सहकार्य आणि सर्वांनी केले थोडा मोठ्यांचे आशीर्वाद याच्यातून हा विजय साकार झाला आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
क्रांती आंदोलन संघटना सिन्नर तालुका या आमच्या दिव्यांग बांधवांनी माननीय श्री राजाभाऊ वाजे यांना पूर्ण खासदारकीसाठी पूर्ण प्रचारामध्ये सहकार्य केलं आणि अख्ख्या सिन्नर तालुका पूर्ण नाशिक जिल्हा पूर्ण पिंजून काढला. राजाभाऊ वाजे म्हणजे एक व्यक्तिमत्व असं आहे की तळागाळातील जेवढे सर्वसामान्य लोक आहे त्या सर्वसामान्य लोकांना मिळून मिळून वागणारा, सगळ्यांचं प्रॉब्लेम्स असतील अडीअडचणीला मदत करणारे असे आपले खासदार आहे. कोणी यावं आणि भाऊंना आवाज द्यावा आणि भाऊंनी सरळ त्या माणसाला विचारावं बाबा काय प्रॉब्लेम आहे आणि काय असेल ते प्रॉब्लेम ते सॉल्व्ह करतात. अशा पद्धतीने आमचे राजाभाऊ तळागाळातील सर्वसामान्यांच्या आशीर्वादाने आणि सर्वांच्या याच्या मनाने राजाभाऊंना खूप भरघोस असं प- प्रतिसाद मिळाला आणि सर्वांचा आशीर्वाद राजाभाऊंना मिळाला. अतिशय मन मिळवू आणि अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणारे आमचे राजाभाऊ आज नाशिक जिल्ह्यामध्ये आज सिन्नर तालुक्याची शान अतिशय खासदार झाले. त्यांना आम्हा आम्हा सर्व दिव्यांग बांधवांतर्फे त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी माननीय श्री
आमच्या राजाभाऊ वाजेंचा आणि आमचा सर्व जो परिवार आज जर जल इथं जमाव तयार केलेला आहे, या जमावाचा एकच विषय, आमचा मित्र म्हणजे राजाभाऊ वाजे. आम्हाला शेतकऱ्यांना मालाचं मोल, मालाचं जे मोल भेटतं ते आतापर्यंत भेटत नाहीये कोणत्या गोष्टीमध्ये. जिथं काही आपलं झालं कांदा व्यवहाराला किंवा कांद्याचं काय झालं तिथं लगेच तुम्हाला हे लागतं, काय लागतं, अडत लागते. काही गोष्टीमध्ये तुम्हाला हे काय हे असं असेल, फक्त आमचा एकच शेतकऱ्यांचा नेता म्हणजे राजाभाऊ वाजे.
यांनी इथून पुढं कोणती घटना आणि कोणते शिल्पकार, जसं बाबासाहेब आंबेडकरांच्या शिल्परचना रचली तशीच आमच्या राजाभाऊ वाजे साहेबांनी इथून पुढं शिल्परचना रचावी, हीच आमच्या सर्व शेतकरी संघटनेची.
सिन्नर तालुक्यातील स्वप्न पूर्ण झालेले असं मला वाटतंय, कारण खूप दिवसानंतर आज आम्हाला सिन्नर तालुक्यामध्ये राजाभाऊ वाजे या नावाने खासदार रूपाने आज नाशिक जिल्ह्यात नव्ह तर पूर्ण नाव नावलौकिक झालेले आणि पूर्ण महाराष्ट्रभर आणि दिल्लीपर्यंत हा आवाज आमचा सिन्नरकरांचा पण गेलाय आणि नाशिकचा पण गेलाय. यासाठी खूप कार्यकर्त्यांचे थोर आणि ज्येष्ठ पुरुषांचे खूप आभार. आणि दोन महिन्यापासून जी अतिपरिश्रमाने जी मेहनत घेतली आज ती उदयास आली आणि हाच इकडून पुढे असा विजयाचा डंक असा कायम राहू आणि इथून पुढे आम्ही राजाभाऊंच्या मागे राहू. ही सदैव सिन्नरकरांच्या वतीने व नाशिक जिल्ह्याच्या वतीने राजाभाऊंना इकडून पुढे शुभेच्छा आणि कायम भावी खासदार म्हणून शुभेच्छा. आणि आता विजयी तर घोषित झाल्यासारखंच आहे आणि जवळजवळ झाल्यासारखं नंतर सिन्नरकरांच्या वतीने आणि नाशिक जिल्ह्याच्या वतीने हार्दिक अभिनंदन. आणि हे सगळं आपण बघू शकता, राजाभाऊ वाजे यांच्या पंपावर आलेले सगळं जमाव आता पूर्णत्वास आलेला आहे आणि विजयाचा आनंद जल्लोषात साजरा करण्यासाठी उपस्थित झालेले सर्व बांधव इथं आलेले आहे.
दोन हजार चोवीस आपल्या देशामध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि आज त्यांचे निकाल लागत आहेत. नाशिक जिल्ह्यामध्ये आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, आदरणीय राहुलजी गांधी या तिघांनी मिळून श्रीयुत राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी देऊ केली. आज राजाभाऊ वाजे हे निवडणुकीला जरी उभे असले तरी निवडणूक जनतेने हातात घेतली होती. लोक घरून डबे घेऊन आणि प्रचारासाठी रोज सकाळी बाहेर निघायचे आणि रात्री घरी पोहोचायचे. आजचा हा झालेला विजय हा राजाभाऊंचा एकट्याचा नसून तर हा जनतेचा विजय आहे. हा नाशिक जिल्ह्याच्या संपूर्ण जनतेचा विजय आहे. राजाभाऊ वाजे हे म्हणजे राजाभाऊ वाजे म्हणजे कोण? लोक म्हणतील देव माणूस, माणसातला देव. मी असं म्हणेन का दुधामध्ये साखर टाकल्यानंतर साखर दिसत नसते पण दुधाचा गोडवा वाढत असतो. तसंच सामान्य माणसांमध्ये आल्यानंतर राजाभाऊ हे कोणते खासदार किंवा आमदार नसतात, ते सामान्य माणूस असतात. आणि ही जाणीव ही जाणीव जनतेने, या नाशिक जिल्ह्याच्या जनतेने ठेवली आणि त्यांना भरघोस मतांनी निवडून दिलेला आहे. आज आम्ही तो जल्लोष साजरा करतोय आणि हा जल्लोष असाच महिनाभर साजरा होत राहील याची ग्वाही देते आणि थांबते.
आज जनतेच्या जेवढे पण प्रश्न या दहा वर्षामध्ये असे काय म्हणतात त्याला राहिले होते, तर त्याच्यामुळे राजाभाऊ वाजेंना जनतेने निवडून स्वतःहून दिलेलं आहे. राजाभाऊ नक्की शंभर टक्के विजयी होणार.
अ, आपण अ, राजाभाऊंचे जे प्रश्न आहेत, राजाभाऊ कसे कोणत्या मार्गाने आपले प्रश्न सोडवतील याच्याबद्दल काय सांगता?
राजाभाऊ या एक सुशिक्षित आहे. लोकांना असं वाटत होतं अ, की राजाभाऊच्या एकंदरीत पेहराव कसा साधा सिंपल होता म्हणून, पण राजाभाऊ हे इंग्लिश मिडियमचे अ, शिक्षण केलेले आहे आणि ते अतिशय अभ्यासू असून ते तळागाळातले आणि एक शेतकरी असून त्यांना शेतकऱ्यांचे प्रश्न सगळ्यात महत्वाचे म्हणजे शेतकरी राजा हा हवालदिल झालेला आहे. त्याच्यामुळे राजाभाऊ वाजे हे अतिशय अ, त्यांच्या म्हणजे पाठीशी खंबीर उभे आहे आणि जनता पण त्यांच्या पाठीशी खं- खंबीर उभे आहे. गद्दार विरुद्ध ख- खुद्दार ही लढाई होती आणि निष्ठावंत शिवसैनिकांची आणि महाविकास अ, आघाडीची ही अ, अ, म्हणजे हा एक अ, प्रश्न होता, पण तो लोकांनी तळागाळामध्ये जाऊन लोकांनी राजाभाऊ वाजे अतिशय मनाने आणि चांगले असताना ते प्रश्न लोकांचे अ, सोडू शकतात, म्हणून सगळ्यांच्या मनामध्ये राजाभाऊ वाजे.
राजाभाऊ वाजे हे सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातले व्यक्तिमत्व आहे आणि सर्व मतदारांनी राजाभाऊवर विश्वास ठेवून चांगल्या माणसाला विजयी केले, त्याबद्दल सर्व मतदारांचे मी आभार मानतो. आम्ही तसे दिंडोरी लोकसभा मतदारसंघातले, आम्ही नैताळे गावचे, आम्ही भगरे सरांसाठी इथे आलेलो आहे. सर्वसामान्य शेतकरी वर्गाचा हा विजय आहे.
या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गट या गटाचा सगळ्यात मोठा वाटा असणार आहे आणि सिन्नरमधून राजाभाऊ वाजे सर्वसामान्यांचे नेते जे आहे यांचं लीड अक्षरशः तुम्हाला म्हणजे असं दिसेल की महाराष्ट्रात एक नंबरचं लीड असेल. या लाखाच्या लाखाचे लीड एक सर्वसामान्य माणूस आणि सर्वसामान्य माणसासाठी जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे. जनता काय करू शकते या पन्नास खोकेवाल्यांना दाखवून देणार आहे. तेव्हा पन्नास खोके आणि एकदम ओके हा विजय आहे. राजाभाऊ तुम आगे बढ़ो. या खोक्यांना गाडून जनता सर्वसामान्यांचा नेता आणि आमचा देव माणूस राजाभाऊ वाजे यांना या वारकऱ्याला दिल्ली वारीला पाठवणार आहे. आणि हा विजय आपल्या महाराष्ट्रातील राजाभाऊ वाजेंचा एक आदर्श विजय असणार आहे.
आपण आलेलो आहे अंबड येथे लोकसभा मतदान केंद्रावर, जेथे आता मतमोजणी सुरू आहे. अ, दहाव्या फेरी अखेर अ, राजाभाऊंना सिन्नरचे राजाभाऊ वाजे यांना जवळपास चौऱ्याण्णव हजाराचं लीड मिळताना या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. आणि हे आवाज आणि अ, ह्या फेरीचा निकाल ऐकल्यानंतरच कार्यकर्त्यांमध्ये एकच जल्लोष आपल्याला बघायला मिळतोय. किती उत्सुकता आणि किती आनंदमय वातावरण या ठिकाणी झालेलं आहे आपण बघू शकता. आत्ताच अनाउन्समेंट झाल्यानंतर राजाभाऊंनी सिन्नरचे राजाभाऊ वाजे यांनी जवळपास चौऱ्याण्णव हजाराचं लीड घेतल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये एकच जल्लोष बघायला मिळतात. अकराव्या फेरीनंतर राजाभाऊ वाजे यांना एक लाख वीस हजाराचं अ, मताधिक्य आपल्याला बघायला मिळतंय आणि ही घोषणा झाल्यानंतर लगेचच कार्यकर्त्यांमध्ये जो जो- जोश आणि उल्हा उत्तंड असा उत्साह आपल्याला बघायला मिळतो. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना काय वाटतं काय नाही, काय सांगाल?
आताच हाती आलेल्या आकड्यांनुसार राजाभाऊ वाजे यांना जवळपास दीड लाखाचं लीड आहे आणि हा महाराष्ट्रातच नाही तर हा भारतात देशातला सगळ्यात मोठा लीडनी आपले नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे निवडून येणार आहे. ह्या म्हणजे पूर्ण भारतात यात काही शंकाच नाही, हा एक भारतातला सर्वात मोठा विजय असणार आहे. आणि उद्धव ठाकरे
पक्षातला सर्वात मोठा लीड घेणारा
लीड घेणारा माणूस
अकराव्या
फेरीचा निकाल आल्यानंतर जे भाऊंना मताधिक्य भेटलंय, काय सांगाल?
राजाभाऊ हे शंभर टक्के विन होणार आणि
दोन तीन लाखाच्या फरकाने निवडून येणार आणि शंभर टक्के निवडून येणार. रामकृष्ण हरी. राजाभाऊ वाजे नाशिकचे राजे. राजाभाऊ कमीत कमी दोन ते अडीच लाखाने निवडून येणार आहे, हे आमचा आत्मविश्वास आहे. राजाभाऊ सारखा देव माणूस भेटणार सुद्धा नाही आपल्याला. राजाभाऊ वाजे नाशिकचे राजे. रामकृष्ण हरी.
हा विजय जनशक्ती विरुद्ध धनशक्तीचा होता. राजा वाजे हे सर्वसामान्य माणूस असून जनतेतील प्रत्येक अडीअडचणी मात करणे असे एकदम निस्वार्थी
पवार साहेबांची इच्छा पूर्ण
निस्वार्थी असा संयमी माणूस नाशिकच्या राजकारणामध्ये हवा होता, तो आपल्याला मिळाला आहे.
आज ऐतिहासिक विजय हा राजाभाऊ वाजे यांनी एकदम म्हणजे सिन्नर तालुक्याचे एक धडाडीचे कार्यकर्ते आम्ही आणि बाकीचे जे माझे सगळे स्नेही, माझे जे मित्रमंडळ आहे, आम्ही आज इथं उपस्थितीत झालोय. आणि जनसेवक राजाभाऊ वाजे हे एकनिष्ठेने उद्धव साहेबांच्या मागे राहिले, त्यांना एकनिष्ठेने जे तिकीट भेटलंय आणि ज्या तिकिटाचं त्यांनी सार्थक करून दाखवलंय उद्धव साहेबांसाठी, त्यांनी आज जी गुलालाची जी उधळ होईल ती अप्रतिम होईल. नाशिक जिल्ह्यात भूतो ना भवितो असं एक काहीतरी वेगळं एक नेतृत्व नाशिक जिल्ह्याला लाभलंय राजाभाऊ वाजे यांच्या नावाने.
काय सांगाल?
फक्त राजाभाऊ वाजे विजय होणार, अडीच तीन लाखाच्या फरकाने विजय होणार तीस फेऱ्यांमध्ये.
राजाभाऊ वाजेच निवडून येणार,
तेच निवडून येणार.
काय वाटतं कितीचं लीड भेटेल?
दोन लाखाच्या पुढे.
दोन लाखाच्या पुढे
अडीच लाखाच्या पुढे.
का बरं एवढा मोठा बदल?
कार्यकर्ता एकनिष्ठ आहे,
कार्यकर्ते एकनिष्ठ असून आणि थोडं जनतेचं सहकार्य मिळालेले, मतदारांनी कौल दिलेला आहे, त्याच्यामुळे राजाभाऊ मोदीवर आहे थोडीफार शेतकरी शेतकरी वर्गाची नाराजी आहे.
की मोदी विरुद्ध नाराजी?
इथून पुढे तुम्हाला एक सांगू इच्छितो की इथून पुढे जे दीडचं आता आहे ते आणखीन वाढणार आहे, त्यात आणखीन भर भर पडणार आहे आणि निश्चितच या मताधिक्याने, याच्यापेक्षा जास्त मताधिक्याने माननीय श्री राजाभाऊ वाजे हे शंभर टक्के निवडून येणार आहे, यात काही शंकाच नाहीये.
चौदाव्या फेरीनंतर जे मताधिक्य समोर आलेलं आहे आणि जे मतदान मोजणीतून जे आकडे समोर आलेले, यानंतर काय वाटतं, आता इथून पुढे काय होईल, काय नाही होणार?
निश्चितच राजाभाऊ वाजे हे अडीच ते तीन लाखाच्या फरकाने निवडून येणार, यात काही शंका नाही.
आकडे तर आता थोडेसे वेगळे ऐकायला येत आहे, थोडंसं लीड तुटताना दिसतंय वीस तीस हजार, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, ते काय होऊ द्या, पण तुम्हाला शेवटचा आकडा हा अडीच ते तीन लाखाचा दिसेल की राजाभाऊ निश्चितच अडीच ते तीन लाखाच्या फरकाने विजय होतील.
अजून तुम्ही तुम्ही काय सांगाल दादा?
एकंदर सगळी परिस्थिती बघता असं सांगता येत नाही, पण राजाभाऊ दोन अडीच तीन लाखाच्या मतदाने निश्चित निवडून येतील, ही आमचा विश्वास आहे सर्व या इथल्या सगळ्या पब्लिकचा, आमचा स्वतःचा, सगळ्यांचा.
तुम्ही बघू शकता कार्यकर्त्यांमध्ये किती जोश आणि उत्साह आहे आणि किती खात्री आहे आणि किती खात्री आहे त्यांना की दोन ते अडीच लाखांनी राजाभाऊ वाजे यांचा विजय निश्चित होणार, असेच सगळे म्हणताय.
ऐका, आमचा आमचा भाऊ राजा वाजे हे सिन्नरचे सामान्य शेतकऱ्याचे कैवारी आहे आणि शेतकऱ्यांचे मागे धावणारे आहे. तर नाशिक जिल्ह्यासाठी सिन्नरचा कोहिनूर दिला आहे, तरी पण नाशिककरांनी ना याचं सोनं करून दाखवलं. याच्यानंतर मी नाशिककरांचे आभार मानतोय. सिन्नर का नेता कैसा हो?